या व्हिडिओमध्ये मराठी शब्दकोडे आहेत, मराठी शब्दकोडे पझल्स. तर चला सोडूया आपण. 1 नंबर, करंगळीच्या शेजारचे बोट, तर त्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. 2, दोस्त सखा याला काय म्हणतात? शेवटी त्र आहे, 2 अक्षरी शब्द. भाव दाम याला 3 अक्षरी शब्द कोडे कमेंटमध्ये सांगा. वाणी बोल याला 2 अक्षरी शब्द आहे, कमेंटमध्ये सांगा. आणि जमिनीवरील कर याला 4 अक्षरी शब्द कोडे आहे, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण पाहूया आता या शब्दकोड्याची उत्तरे किंवा शब्दकोडे काय आहेत. तर करंगळीच्या शेजारचे बोट, करंगळीच्या शेजारचे बोटाला आपण अनामिका म्हणतो, अनामिका, अनामिका. आणि दोस्त किंवा सखा आपण नेहमी मित्र म्हणतो, मित्र. भाव किंवा दाम, भाव दाम, एखाद्या वस्तूचा भाव किंवा दाम, तर याला किंमत असेही म्हणतो, किंमत. वाणी किंवा बोल, वाणी बोल याचा सारखा किंवा समान शब्द सांगायचा आहे, तर आपण वाचा असेही म्हणतो, वाचा. जमिनीवरील कर, जमिनीवरील जो कर असतो, पूर्वीच्या काळी जमिनीवरील कर असायचा, त्याला शेतसारा असे म्हणतात, शेतसारा. पुढील व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.